मित्रांनो, आता आलाय दिवाळीचा सण, म्हणजे आनंदाचा सण. आणि या दिवाळीच्या अगोदर आपण धनतेरस म्हणजे धनत्रयोदशी आपण साजरी करतो. या दिवशी आपल्या घरातलं जे धन आहे, सोनं चांदी जे काय असेल ते, त्या धनाचं आपण पूजन करतो. तर मित्रांनो, धनतेरस हा जो शब्द आहे ती दोन शब्दाने तयार झालाय, धन आणि तेरस. याचा अर्थ आहे धनाला 13 गुणा आपण वाढवायचं. तेरस हा शब्द तसा संस्कृतीचा. तर मित्रांनो, धनतेरस हे अश्विन महिन्यातला कृष्ण पक्षातला 13वा दिवस आहे आणि या दिवशी आपण धनत्रयोदशी म्हणून साजरी करतो. 18 ऑक्टोबर येतोय. सुंदर अशी या धनत्रयोदशीची कथा आपण ऐकणार आहोत. मित्रांनो, सुंदर अशी कथा आहे. ही कथा ऐकल्यानंतर या कथेप्रमाणे देवीची आपण पूजा केली लक्ष्मी मातेची, तर लक्ष्मी माता वर्षभर तुमच्या घरात राहणार आहे. आणि लक्ष्मी माता वर्षभर तुमच्या घरात असेल तर तुम्हाला काही कमी पडणार नाही बघा. आणि त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण लक्ष्मी माता चंचल आहे. आणि जर ही माहिती आवडली तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, धनत्रयोदशीच्या आणि या दिवाळी आमच्या कथाकथन चॅनलतर्फे सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आपल्याला सगळ्यांना भरभराटीची जावो, आमच्या बांधवांना, आमच्या बहिणींना आणि सगळ्या आमच्या शेतकरी बांधवांना. तर मित्रांनो, चला सुंदर अशी कथा आपण ऐकूया की धनत्रयोदशी आपण का बरं साजरी. तर मित्रांनो, या धनत्रयोदशी दिवशीच भगवान धन्वंतरी ही उत्पत्ती झाली समुद्रातून, अमृताचा कलश घेऊन देवी आणि त्याचप्रमाणे लक्ष्मी माता आहे. सुंदर अशी कथा आहे मित्रांनो. एके दिवशी भगवान विष्णुदेव क्षीरसागरामध्ये असताना देवानं विचार केला की आता या पृथ्वी तलावरती जावं आणि पाहणी करावी काय काय चालले खाली. भगवान विष्णुदेव निघाले या मृत्यू लोकामध्ये. लक्ष्मी माता त्या ठिकाणी म्हणले, देवा मला सुद्धा यायचं या पृथ्वी तलावरती. भगवंताने देवीला सांगितलं, लक्ष्मी माताला, मी तुला घेऊन जातो, परंतु एक गोष्ट तुला माझी ऐकावी लागेल. देवी हा म्हणाले, देवा तुमचं सगळं ऐकेल, मला घेऊन चला. आणि या क्षीरसागरामधून भगवान विष्णुदेव आणि लक्ष्मी माता या पृथ्वीतलावरती येऊन पोचले मृत्यूलोकामध्ये. एका जागी आल्यानंतर भगवान विष्णुदेवाने सांगितलं की हे लक्ष्मी, तू याच जागेवरती थांब, मी परत माघारी येतो, इथून हलायचं नाही अजिबात, मी दक्षिण दिशेला चाललेलो आहे, असं सांगितलं आणि देव पुढे निघून गेले. ठराविक अंतर देव निघून गेले पुढे. परंतु मातेच्या मनामध्ये एक कुतूहल निर्माण झालं की दक्षिण दिशेला असं आहे तरी काय की देवाने मला इथंच थांबवलं, येऊ नको म्हणून सांगितले. लक्ष्मी देवीच्या मनामध्ये विचार आला की आपण पाहूया तर दक्षिण दिशेला नक्की काय आहे बाबा. आणि लक्ष्मी देवी भगवान विष्णूंच्या पाठीमागं हळूहळू हळूहळू निघाली. पुढे गेल्यानंतर एक सुंदर असं शेत लागलं. ते शेत होतं फुलांचं.
सुंदर प्रकारची फुलं होती हो, सुगंध सुटला होता सगळीकडे. लक्ष्मी मातेला मोह त्या ठिकाणी आवरला नाही आणि लक्ष्मी मातेने एक सुंदर असं फुल त्या ठिकाणी तोडलं आणि आपल्या केसामध्ये खोचलं. तिथून पुढं माता तशीच चालायला लागली हळूहळू पुढं. पुढं गेल्यानंतर सुंदर अशी एक ऊसाची शेती लागली. भरगच्च असा ऊस वाढलेला होता. एक ऊस मातेनं त्या ठिकाणी मोडला आणि लक्ष्मी माता ते ऊस खाऊ लागले. त्याच क्षणी भगवान विष्णुदेव त्या ठिकाणी आले आणि पाहिलं आणि भगवंताला फार राग आला त्या ठिकाणी, कारण लक्ष्मी मातेनं भगवंताचं ऐकलं नव्हतं की दक्षिण दिशेला तू जाऊ नको, हे देवानं सांगितलं. आणि त्या ठिकाणी भगवान विष्णुदेवानं लक्ष्मीला शाप दिला. भगवंत त्या ठिकाणी म्हणाले, हे लक्ष्मी, तू माझं ऐकलं नाहीस की दक्षिण दिशेची जागा तू सोडू नकोस. तू या शेतामध्ये आली आणि शेतकऱ्याचं फुलं तोडली आणि ऊस तोडून तू खाते, तू शेतकऱ्याला विचारलं नाही, त्यामुळे तुला आता पाप लागले. भगवंतानं शाप दिला लक्ष्मीला की 12 वर्ष तुला या शेतकऱ्याच्या घरी राहावं लागलं आणि शेतकऱ्याची सेवा करावी लागल. लक्ष्मी का ही बोलली नाही बघा लक्ष्मी माता. आणि भगवान विष्णुदेव त्या ठिकाणी क्षीरसागरामध्ये परत निघून गेले. जाता जाता सांगून गेले की देवी तुला मी 12 वर्षांना न्यायला येईल. आणि लक्ष्मी माता त्या शेतकऱ्याच्या घरी बघा काम करू लागली, शेतकऱ्याची सेवा करू लागली. दिवसामागून दिवस चालले होते पुढे. आणि एके दिवशी प्रत्यक्षात लक्ष्मी त्या शेतकऱ्याला म्हणाले, का शेतकऱ्याचं कुटुंब हे गरीब होता. लक्ष्मी देवी त्या शेतकऱ्याच्या पत्नीला म्हणाली, मी सांगेल ते तू ऐक फक्त आणि उद्या तुला ते काम करायचे. लक्ष्मी मातेनं त्या ठिकाणी सांगितलं शेतकऱ्याच्या पत्नीला, तू सकाळी लवकर उठ, स्वयंपाक आधी करू नको, नित्य तू आंघोळ कर आणि तू लक्ष्मी मातेची पूजा कर आणि मग स्वयंपाक कर, फक्त एवढं काम कर. लक्ष्मी मातेचं हे बोलणं सगळं शेतकऱ्याच्या पत्नीनं ऐकलं. दुसऱ्या दिवशी लवकर उठली, आंघोळ केली, म्हणजे आपलं घर वगैरे सगळं साफ केलं, नित्य कामं केली आपली सगळी, आणि प्रथम लक्ष्मी मातेचं मनापासून पूजन केलं. काय घडतंय पहा, त्या दिवशी त्या शेतकऱ्याचं घर धनधान्यानं भरून गेलं सगळं. आणि मित्रांनो, तो दिवस होता धनत्रयोदशीचा, म्हणजे धनतेरस. आणि हे सगळी लक्ष्मी मातेची पूजा केल्यापासून मनापासून विश्वासानं त्या शेतकऱ्याची 12 जी वर्ष होती ती एकदम मजात गेली बघा. कारण धन संपत्ती म्हणजे लक्ष्मी असेल तर सगळं जीवन आनंदात असतो, आणि लक्ष्मी नसेल तर काय, दारिद्र्यता, अनेक कठीण प्रसंगाला सामोरं जावंसं वाटतं, जीवन नकोसं वाटतं. म्हणून मित्रांनो, लक्ष्मी ही घरात पाहिजे. आता नंतर पुढे 12 वर्षाचा हा काळ संपत आलेला होता, शेवटचा दिवस होता आणि लक्ष्मी माता परत माघारी आपल्या घरी निघाली. आणि त्या दिवशी प्रत्यक्षात सांगितल्याप्रमाणे भगवान विष्णुदेव त्या ठिकाणी आले लक्ष्मी मातेला नेण्यासाठी. आता शेतकरी म्हणला मी जाऊन देणार नाही लक्ष्मी मातेला. भगवंताने त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला समजावण्याचा प्रयत्न केला, अरे बाबा, लक्ष्मीला कुणी एका जागेवर थांबवू शकत नाही, लक्ष्मी ही चंचल आहे, परंतु मी लक्ष्मीला शाप दिलेला होता म्हणून तुझ्या घरी लक्ष्मीला 12 वर्षे राहावं लागले. परंतु बघा, एवढं सांगून सुद्धा तो शेतकरी काय तयार नाही, कारण लक्ष्मीच घरात होती. म्हणला मी लक्ष्मीला जाऊन देणार नाही. त्यावेळेला लक्ष्मी मातेला दया आली आणि लक्ष्मी माता शेतकऱ्याला म्हणाली, शेतकरी दादा, मी तुमच्या घरी थांबावं तुम्हाला वाटतंय, कायमचं राहावं, तर एक काम करा. या आश्विन महिन्यातला कृष्ण पक्षातला 13वा दिवस म्हणजे दिवाळीच्या अगोदर जी धनतेरस असते त्या दिवशी तुम्ही माझं पूजन मनापासून करा, विश्वासानं करा. आणि असं जर तुम्ही माझं पूजन केलं तर मी तुमच्या घरात वर्षभर नक्की थांबेल. त्यावेळेला शेतकरी हा म्हणाला. लक्ष्मी माता आणि भगवान विष्णुदेव क्षीरसागरामध्ये आपल्या वैकुंठ लोकामध्ये निघून गेले. तर मित्रांनो, धनतेरसच्या दिवशी अगदी मनापासून देवतांची पूजा करायची. 5 देवतांचं प्रथम आपल्याला मी सांगतोय, पंचदेव, सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू या सगळ्यांचं संघटित पूजन करायचं मनापासून, अगदी आंघोळ वगैरे आपली सगळी नित्य कामं करून. आणि पाटावरती धन्वंतरी आणि कुबेर यांचे फोटो असले तरी चालतील, मनापासून त्या ठिकाणी पूजन करायचं. दीप, धूप, फुलं त्या ठिकाणी आपण वाह्याची, आपल्या घरातले जे काही दागिने आहेत, सोनं नाणं जे काय असेल ते ठेवायचं आणि मनापासून त्या ठिकाणी पूजन करायचे. सगळ्यात महत्त्वाचं, धनत्रयोदशी दिवशी आपण दीपदान करायचं. जो दीप आहे तो दक्षिण दिशेला त्याची वात पाहिजे. त्यामुळे आपल्या घरामध्ये ज्या घडणाऱ्या अपघाती निधन आहे ते थांबतं बघा, म्हणजे कुठलीही वाईट गोष्ट अशी घडत नाही. ते तर मित्रांनो, विश्वास ठेवून ह्या सगळ्या गोष्टी करा आणि पूजन करा. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता नक्की थांबेल आणि भरभराट तुमच्या घराची होईल. सुंदर अशी माहिती आवडली ना तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशा माहिती, आणि लक्ष्मी मातेचा उदो उदो अशा आम्हाला कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.